हे बघा, हे लोक गोव्याला चाललेत, पण इथं चांगली भांडणं चाललेत, कारण दादाला आरोहीला जायचं फिरायला.
आम्हाला फ्रीली फिरायचंय पोरांना दोघांना आणि
हा, आणि त्यात या ही आणि आरोही पण दादा आणि याच्यासोबत चालली, पण ह्या दोघांना वेगळा एन्जॉय करायचा आणि पोरींची नाटके जास्त आहे. ह्या पोरीला बघू नको, त्या पोरीला. हे पण चाललेत पोरं बघायला, म्हणून जीव चाललाय
नाही, आमचं काय नाही असं, आम्ही पण चाललोय पोरं बघायला.
मग तुम्ही बघा ना, बघ ना, उठ उठ
काय
बरं.
उठ, लॅपटॉप पासून दूर हो. उठ.
उठ, तू जायचं चल.
कधीची भांडणं चालल्यात. हिला बघू द्यायचं नाही माझा ब्लॉग जुना.
नाही, मला बघायचंय याला, मला बघू द्यायचं नाही.
हा, मग तू तिथं गेला ही काय करणार माहिती का? पहिलेच बघून ठेव, हा यायला इथं जाऊ द्यायचं नाही. आरोही सांगून ठेवल ती, यांना इथं जाऊ द्यायचं नाही बरं का, लक्षात ठेव, असं करेल ती.
ए, मी नाही सांगणार द्यायचं कुठे जायचं.
पोरी पोरी साड्या करतात ना, आग लावू नको तिकडे वहिनीला आमच्या.
नाही नाही, मी नाही करत. नाही ना.
भांडणं होत्या बरं का मोकार.
सो आता आम्ही आलोय.
रोहनला काय घेणं देणं नाही, रोहन जाऊन आलाय गोव्याला.
हा का? तुला फिरू दिलं ना भाईनी?
हा, आम्ही सगळे फिरलो होतो.
मग मग बघ,
उलट त्याची पार्टनर मम्मी होती, विचार त्याला. उलट मी एकीकडे आणि एकीकडं.
चिलबिल फिरू द्यायचं मस्त.
मग
अरे जाऊ दे आता, मी बोलले असते आता लय बेकार.
काय बॅक कर बोलायचं तुला, बोल. शी आली का तुला?
त्याला फिरू दिलं तो
शी आली का तुला?
काही बोलते व्लॉग मध्ये.
लगाव.
ही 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 या लोकांना परेशान करती जास्त.
मी नाही करत, हा करते मला.
दे.
ट्रू फॅक्ट सांग, कोण परेशान करते? बा मी काही म्हटलं का तिला? मी नाही म्हटलं का? त्यांना अडवलं का कशाला?
मी करतो काही काही, तुम्ही ताई आहे ना.
मी ताई आहे, पण तुम्ही त्याला इरिटेट केलंय ना दोघांना.
ताई तुम्हाला ते मग म्हणजे आम्ही चाललो
मी नाही केलं.
आम्हाला घेऊन जा
कशाला भावा? काही इथं काय भजेपाव खायला चाललो काय?
बरोबर आहे. त्यांना हक्क आहे एवढा मोठा
पाणी
भाई, गोवा आहे भाई, गोवा
असं. ते स्वतंत्र आहेत, जाऊ शकतात.
मग मग
गोवा गोवाला कशाला जाते लोक फिरायला?
हा, पोरं पाहायला.
यांना कुठे घेऊन जाता सोबत?
भारतात पहिला स्वतंत्र गोवामध्येच भेटला.
अरे पोरी पाहायचं म्हणजे मग तिथं आम्ही काय ते दात नसलेलं म्हाताऱ्या बघ काय?
अरे, भारतामध्ये स्वतंत्र गोवामध्येच पहिले भेटला.
डेमोक्रेसी झाले इथं.
ती पोरी पाहायला चालली, तिला म्हणलं काय दात नसलेलं म्हाताऱ्या बघ काय तिथं?
डेमोक्रेसी चालणार नाही तिकडे बरं का.
काय काय?
डेमोक्रेसी चालणार नाही तिकडं.
हा दादा, मला हे बघ, तू माझं ऐक, ती तिथं भांडणं होण्यापेक्षा इथंच मिटवून यांना इथं ठेवून तुम्ही दोघंच जा.
यस, तिकडे इकडे वेगळा काय कानून आहे.
नाही नाही, मी जाणार आहे.
नको नको, एवढी भांडणं होण्यापेक्षा ते इथंच बरं आहे. तिथं लोक
हा, आम्ही तर एक बी स्कूटी घेतली तर ते म्हणून आपण चोपल सीट जाऊ पण जाऊ म्हणाल.
एक काम करा तुम्ही ना.
लगाव ब्लॉग जाणतो.
लुसी खाली पाडीन तुला.
थांब,
लगा.
हिला आवरायला 2 तास लागतात, नुसता मेकअप करते. मी कधीच आवरून बसलो, नुसता टाइमपास लावलाय दादा.
नाही का ताई?
थांब, मी आवडते.
2 घंटे लागणार तिला आवरायला.
आता नीट नटापटा करत बस ना कवर बी.
मोहीम येऊन जाईल तोपर्यंत.
मोई मोई.
मोहीम मोहीम.
मोये मोये.
काय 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 हे काय टेंगे टेंगे ते
टेंगे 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 टेंगे.
ए, माझ्या स्टाईलमध्ये मोये मोये असे.
कसं कसं परत एकदा.
काय असतं ते?
घे ब्लॉग, घे ब्लॉग, घे घे.
ते काही स्नॅप घे म्हणे. मी म्हणलं काय असतं ते?
अच्छा हा, म्हणजे तुला पण नाही आवडत ना स्नॅप?
नाही आवडत, फोटो पुरता आवडतं बस.
मला पण नाही, माझ्याकडे तर तेवढं बी नाही, मला ते पण आवडत नाही.
मला कळतच नाही, मला ती शिकवते.
स्नॅप मला आवडत नाही.
I hate snap. आणि असल्याच्या सारखी स्नॅपवर असते. झाली भांडणं लगेच. जाऊ दे. तुम्ही आमच्या घराच्या गॅलरीमधून आलेला हा रेनबो बघा.
अरे, मी घेणार बरं का ते.
घे ना बाई, घे ना.
बघा.
रेनबो सगळीकडे आलाय, सगळ्या दुनियेला दिसतोय तो.
हा, ते बी म्हणा.
आणि माझी लुसी पण त्याचा आनंद घेते.
पटकन या खाली, खाली उभ्या.
थांब ना.
इथंच काढायचं का?
Guys, एकदम भारी व्ह्यू जर तुम्हाला बघायचं असेल तर हे बघा, इतकं छान वगैरे आलाय.
वातावरण काय सुंदर झालंय पण. काय नॅचरली वातावरण दिसतंय रोहन तुझ्या माग, खतरनाक. कुठे चालला रोहन?
मी शॉपिंगला चाललो परत.
कुठे?
मॉलला.
कोणत्या?
बघू आता, फिक्स नाही कोणतं जायचंय.
ओके.
झुडिओ किंवा काय ते.
ए, झुडिओ मॉल आहे का?
मग येडे, मॉलच येतो.
कुछ भी.
झुडिओ कॅन्सल केलंय, झुडिओ कॅन्सल केलं.
आहे ना?
फिनिक्स केली परत गाडी.
ओके.
त्याला विमाननगरला जायचंच होतं ना, मग त्याला म्हटलं भाऊ घे तुझी इच्छा कंप्लीट करून चाल तिकडं.
दादा, माग बघ ना किती भारी दिसतंय.
हा ना, वातावरण मस्त आलं.